नमस्कार. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच देशातील भव्य राम मंदिराचं उद्घाटन होतंय, पण तत्पूर्वी स्त्रियांप्रतीच्या रामाच्या न्यायिक भूमिकेतून रामराज्याप्रमाणे आपल्या या मोदी राज्यातही लिहिली जातीये नव्या कायद्यांची नवी परिभाषा. हा नवा भारत खऱ्या अर्थाने सुदृढ आणि सुव्यवस्थित करण्यासाठी दीडशे वर्ष जुन्या कायद्यांमध्ये बदल करून समाजाच्या सुलभ कायदेव्यवस्था आणि सुरक्षिततेसाठी नवे आणि अधिक कठोरचे कायदे बनवले जात आहेत. देशाच्या सर्वांगीण विकासाच्या सुदृढ लोकशाही व्यवस्थेचा भाग असल्याचा आज सार्थ असा अभिमान सुद्धा वाटतोय. कारण समाजात स्त्रियांच्या अन्याय अत्याचारावर विरोधात त्यांना निपक्षपाती, स्वच्छ, जलद गतीने, म्हणजे फक्त स्वच्छ आणि स्पष्ट नाही तर तितक्या जलद गतीने न्याय मिळावा याच्यासाठी केंद्र सरकारने महत्वाच्या तीन कायद्यांमध्ये आता सुधारणा केली आहे. या नव्या कायद्यांमध्ये महिला मुलींच्या अन्याय अत्याचाराच्या घटनेत आता गुन्हेगाराला कसलीच माफी नसेल ना असेल कुठली कायद्याची पळवाट. या नव्या कायद्यानुसार आता समाजातील या कुप्रवृत्तींना, या दुष्प्रवृत्तींना, या कुव्यवस्थेला कायमचाच चाप बसावा यासाठी बदललेल्या कायद्यानुसार आता गँगरेप म्हणजे सामूहिक बलात्कार या घटनेमध्ये गुन्ह्यामध्ये हरामखोरांना वीस वर्षाची शिक्षा किंवा जन्मठेप होणार आहे. एवढंच नाही, दुसरा म्हणतोय कायदा की अठरा वर्ष आणि त्याच्या खालील मुली म्हणजेच पॉक्सोच्या कायद्यामध्ये आता अशा पद्धतीची जर लैंगिक अत्याचार झाला तर जन्मठेप आणि या हरामखोरांना फाशीची शिक्षा होणार आहे. याहूनही महत्वाचं की खोटी आश्वासनं देऊन, लग्नाचा आमिष दाखवून, आपली ओळख दा-, ओळख लपवून लैंगिक संबंध महिला मुलींशी ठेवणारा हा सुद्धा विषय हा गुन्हाच आहे आणि तो गुन्ह्यामध्ये मोडतो, त्याला सुद्धा आता शिक्षा होणार आहे. स्त्रियांबाबत धाडसी आणि संवेदनशील असे निर्णय घेणाऱ्या या आमच्या मोदी सरकारचे, या आपल्या मोदी सरकारचे मनापासून अभिनंदन आणि महाराष्ट्रातल्या तमाम मातृशक्तीकडनं मी आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.